नमस्कार, मी Arvind Athalye. आज दोन महत्त्वाच्या व्यक्ती आपल्याला भेटायला आलेल्या आहेत. एक आहे ठाण्याचे अनुप देव, डॉक्टर अनुप देव. यांचा ऑराचा अभ्यास आहे आणि ऑरा कसा पाहायचा, मशीनमध्ये ते कसं करायचं, काही पेटंट त्यांनी घेतलेले आहेत आणि त्याविषयी त्यांनी सांगावं, कारण ऑरा हे भारतीय प्राचीन शास्त्र आहे आपलं. तर याविषयी ते आपल्याला जास्तीत जास्त माहिती देतील की प्रेक्षकांना ऑरा काय आहे हे समजेल. आणि शेजारी बसलेले आहेत विवेक भट. हे विवेक भट मागे यांचे व्हिडिओ आपण घेतलेले आहेत. तर चक्रशास्त्र जे आहे, सात सप्तचक्र, तर या सप्तचक्रांचा कसा हे करायचा, ती जागृत कशी करायची, थंड जर निद्रिस्त अवस्थेत असतील तर काय करायचं, ऑरा कसा आहे ऑराचं. आणि ते मुख्य म्हणजे राम भोसल्यांचे शिष्य आहेत. राम भोसले हे नाव आपल्याकडे अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्यांचे जे काही काही गुण त्यांनी आत्मसात केलेले आहेत आणि ऑराचा स्टडी करून त्या ऑरावर कसे उपाय करावे याचा अभ्यास त्यांचा आहे. आणि यांचा जो अभ्यास आहे देवांचा, हा अतिशय शास्त्रशुद्ध, शास्त्राला धरून शास्त्रात बसेल असा अभ्यास त्यांनी केलेला आहे. तर मी त्यांचं स्वागत करतो दोघांचंही आणि त्यांना विनंती करतो की या विषयावर त्यांनी सुरुवात करावी. ऑरा काय आहे आणि ते कोणतं काम करतायत.
नमस्कार, मी डॉक्टर अनुप देव. मी डेंटिस्ट आहे व्यवसायाने. जवळजवळ सदोतीस वर्ष मी ठाणे येथे दातांचा दवाखाना चालवतोय. मागील दहा वर्षापासून एक माझी व्याधी, blood pressure, severe blood pressure, हे मी केवळ चक्र साधनेमुळे, ज्याला मी सहस्त्रार सहस्त्रार चक्र ध्यान सांग म्हणतो, त्या माध्यमातून मी ते पूर्णपणे घालवून दिलं. माझ्या गोळ्या थांबवल्या आणि मग मला हा चमत्कार कसा काय घडला, काय घडला, आपलं वैद्यकीय विज्ञान कुठे कमी पडलं याचा मी शोध घ्यायचा प्रयत्न केला. काही सत्पुरुषांच्या वेबसाईटवर जाऊन चक्र, नाड्या, तेजोवलय ह्याच्याबद्दलची माहिती घेतली. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की हा आपला प्राचीन ऋषीमुनींचा अभ्यास आहे. याच्यामध्ये हा सगळा अभ्यास वेद, उपनिषद आणि आयुर्वेद याच्यामध्ये आलेला आहे.
आयुर्वेदामध्ये चरक संहितेमध्ये सातव्या अध्यायात छायाप्रभा हा शब्द मला वाचायला मिळाला आणि हा छाया शब्द, छायाप्रभा शब्द इतका सूचक आहे. आपल्या ऋषीमुनींनी तो इतका व्यवस्थितपणे त्याला कॉईन केलेला आहे असं मी म्हणेन. छाया म्हणजे तुमच्या शरीरातला असंतुलित ऊर्जेचा भाग, तुमच्या शरीरातील रोगग्रस्त भाग, आणि प्रभा म्हणजे अतिशय संतुलित भाग, संतुलित ऊर्जेचा भाग आणि व्याधीमुक्त भाग. हा जेवढा जास्त असेल तेवढे तुम्ही निरोगी, ऊर्जावान आणि तेजस्वी दिसता. या एकाच शब्दावर मी थोडंसं गेली दहा वर्ष संशोधन करतोय आणि ह्या शब्दाला आज जर समांतर शब्द म्हणाल तर ऑरा फोटोग्राफी हा शब्द येऊ शकतो. आज ऑरा शब्द खूप पॉप्युलर आहे, ज्याच्या ज्याच्या तोंडी ऑरा शब्द आहे आणि त्याचा बहुतेक फायदा व्यावसायिकांनी पण घेतलेला आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे ऑरा सारी शॉप आहे, ऑरा ज्वेलरी शॉप आहे, ऑरा रेस्टॉरंट आहे. मात्र ऑरा हा शब्द सायंटिफिक नाही आहे. याचा फक्त जर समांतर शब्द आपल्या मराठीमध्ये असेल तर तो आहे ऊर्जा वलय, जे आपल्या सहस्त्रार चक्राच्या भोवती आपला जो आनंदमय कोश आहे त्याच्यामध्ये आपल्या ह्या जन्माचं प्रारब्ध बघितलं जातं, आपली साधना बघितली जाते, आपल्यावर असलेली गुरुकृपा बघितली जाते, तेवढाच भाग आहे. परंतु वैदिक शरीरशास्त्राप्रमाणे आपल्याला जे शरीर दिसतंय त्याला अन्नमय कोश म्हटलेलं आहे. आणि हे हा अन्नमय कोश किंवा हे स्थूल शरीर, इंद्रिय शरीर हे निर्जीव आहे, याला स्वतःची प्राणशक्ती नाही. पण आपण बघतो की मी माझे डोळे बघतात आहे, माझे कान बघतात आहे, मी हे करतोय, मी ते करतोय. या भौतिक शरीराला चालवणारं ऊर्जा शरीर आहे जे आपल्याला दिसत नाही आणि म्हणून त्याला सूक्ष्म शरीर सुद्धा म्हटलं जातं. या सूक्ष्म शरीराचे घटक जर आपण विचारले तर मी म्हणेन प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश आहे.
आणि वैदिक शास्त्रानुसार या प्राणमय कोशामध्ये जे जो कोश या भौतिक शरीराला चालवतो, नियंत्रित करतो, वाढवतो, त्याच्यामध्ये सात प्रमुख चक्र, बहात्तर हजार नाड्या आणि तुमच्या भोवती असलेलं ऊर्जा वलय यावरून ह्या व्यक्तीची आरोग्याची आणि अध्यात्माची स्थिती कळते. आज ठाणे इथे गेली दहा वर्ष आपण बायोफील्ड स्कॅन करतोय, ज्याला आपण सामान्य भाषेत ऑरा फोटोग्राफी म्हणूया. त्याच्यामध्ये हे सगळं बघितलं जातं आणि ह्या चक्रांचा संबंध पंचकोशाशी असल्यामुळे आपल्याला त्या व्यक्तीची त्याला माहीत नसलेली सुद्धा माहिती देता येते. आज आपल्याकडे जवळजवळ एकवीसशे लोकांनी स्कॅन करून घेतलेला आहे. त्यांचा या प्राचीन विज्ञानावर विश्वास होता. त्यांचे काही समस्या होत्या ज्या दोन तीन पाच वर्षाच्या औषधा उपचारामुळे त्यांना काहीही फायदा झाला नव्हता. त्यांनी आपल्याकडे येऊन ही फोटोग्राफी केली आणि आपल्याला त्यांच्या समस्यांचे, व्याधींचे, त्यांच्या मानसिक आणि भावनिक समस्यांचे मूळ शोधता आले. त्यानुसार आपण काही ऊर्जा उपचारांकडून ते मूळ कारण दूर केले, त्यांचे चक्र संतुलित केली, त्यांचे ऊर्जावाहक नाड्या ज्याच्यामध्ये अडथळे होते ते प्रवाहित केले आणि त्यांच्या समस्या गेल्या. आज ह्याच सगळ्या संशोधनावर आपण पेटंट मिळवलेलं आहे आणि ते पेटंट ऑफिसकडून मार्च पंधरा दोन हजार चोवीस साली ॲक्सेप्ट केलेलं आहे. त्यांनी ते स्वीकृत केलेलं आहे की हो, जेव्हा आपण सूक्ष्म शरीराचे फोटोग्राफ्स बघतो, ऊर्जा शरीराचे फोटोग्राफ्स बघतो, त्यावरून त्या व्यक्तीची शारीरिक, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्थिती ही सांगता येते. या विषयाचा प्रचार आणि प्रसार आपण करतो आहोत. आपल्याला सुद्धा जे भौतिक शरीर दिसतं त्याच्याबद्दलच आपल्याला सगळी माहिती असते, पण आपल्या भोवती नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा सुद्धा असते, ज्याची आपल्या ज्याचे आपले पा पंच ज्ञानेंद्रिये माहिती देऊ शकत नाही. आज तीच माहिती आपल्याला या स्कॅनमधून मिळते. तुमच्या भोवती जो ऊर्जा वलय आहे तो तुमच्या भोवती फुटबॉल सारखा आहे. तुम्ही त्या फुटबॉलच्या मध्यभागी आहात.
त्यामुळे तुमचं ऊर्जा वलय सुद्धा तुम्हाला तीनशे साठ अंशात फिरवून जवळजवळ चाळीस एक फोटोग्राफ्स घेऊन बघितलं जातं आणि बऱ्याच वेळा तुम्हाला तुमच्याबद्दल नसलेली माहिती दिली जाते. कारण आपण ज्या कुटुंबात असतो तिथे वाईट हा प्रकार आपल्या स्मरणात नसतो, आपल्या विचारात नसतो, परंतु आणि म्हणूनच आपल्याला अघोरी विद्येचं पण माहिती नसते. पण आज वशीकरण, तुमचे स्मशान बाधा, करणी बाधा याचा आज अनेक लोक चुकीचा वापर करतात आहे. त्याचाही परिणाम आपल्यावर होत असतो. आपल्याला त्याचं ज्ञान नसतं आणि मग आपण कुठेतरी काहीतरी उपाययोजना शोधत असतो आणि ते उपाययोजना तुमच्यावर काम करत नाहीत, त्यांचं तुम्हाला काही प्रगती दिसत नाही. आज आपण या सर्व पेशंट्सना त्यांचे शारीरिक, मानसिक, भावनिक समस्यांचे मूळ शोधून काही ऊर्जा उपचारांच्या माध्यमातून त्यांना समाधान दिलंय, बरे केलेले आहेत, त्यांना आनंद दिलेला आहे. आणि याच्यामध्ये पुन्हा आपल्याला वैदिक विज्ञानाकडे जावं लागेल, ज्याच्यामध्ये असं सांगितलंय की तुमच्या मागच्या जन्मातल्या कर्मफळ हे तुमचे ह्या जन्मातले व्याधी असतात आणि त्याचं मूळ तुमच्या भौतिक शरीरात नसतं तर सूक्ष्म शरीरात असतं. तुमच्या भौतिक शरीराचे पुनर्जन्म होत नाहीत. आपण प्रत्येक जन्मी नवीन पंचभूतात्मक शरीर घेत असतो. तुमच्या तुमचे जे पुनर्जन्म होत असतात ते तुमच्या सूक्ष्म देहाचे होत असतात आणि त्याच्यामध्ये ही सगळी माहिती आपल्याला वाचता येते. खरं तर आपल्याकडे एक प्रचलित म्हण आहे की खूप चांगलं वागा, खूप चांगलं कार्य करा, तो चित्रगुप्त तुमची नोंद करतोय. पण मी सांगेन ते गुप्त चित्र तुमच्या बरोबरच असतं. आज ह्या विज्ञानाची नितांत गरज आहे. खूप लोकांनी सांगितलंय की आम्ही खूप खर्च केलेला आहे, लाखामध्ये खर्च केलाय, पण एक पैशाचा फायदा झालेला नाही. त्याचं कारण आपल्या ऋषीमुनींचंच म्हणणं आहे की तुमचं भौतिक शरीर हे निर्जीव आहे, त्याला चालवणारं सूक्ष्मदेह आहे. आपल्या प्राचीन ग्रंथामध्ये हे लिहिलेलं आहे की तुमचं जेव्हा ऊर्जा शरीर दूषित होतं तेव्हा या भौतिक शरीरामध्ये व्याधी उत्पन्न होतात.
आणि तुम्हाला माहीत असेल की एकोणीसशे एकोणपन्नास साली किर्लियन फोटोग्राफी जेव्हा शोधली गेली त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की तुमच्या शरीरातल्या व्याधी समस्या ह्या तुम्हाला तुमच्या ऊर्जा शरीरावर बघता येतात आणि त्यानंतर तिथे जर लक्ष दिलं नाही, उपाययोजना केली नाही तर त्यांचं भौतिक शरीरात प्रसरण होतं आणि भौतिक शरीरात तुम्हाला व्याधीच्या रूपात त्याचं प्रगटीकरण दिसतं.
तुमचं काही म्हणणं आहे का ऑरा किंवा या संबंधी तुम्ही काय सांगू शकाल? चक्र आणि ऑरा,
आत्ता देवसाहेबांनी जे सांगितलं ते आम्ही फक्त डावझरच्या सहाय्याने बघतो.
बर, म्हणजे कसं काय, त्याची काय पद्धत काय आहे?
हा आमचा डावझर आहे. या डावझरच्या सहाय्याने आम्ही साती चक्र चेक करतो. कुठल्या चक्रात ब्लॉक आहे, कुठलं ओपन आहे, कुठलं हायपर आहे, हे आम्हाला त्या डावझरमुळे कळतं. समजा चक्र ब्लॉक असेल तर मुवमेंट डावझरची होत नाही, आणि जर चक्र नॉर्मल असेल तर क्लॉकवाईज निर्माण क्लॉकवाईज मुवमेंट होते, आणि जर ते अँटी क्लॉकवाईज झाली तर याचा अर्थ ते खूप दूषित आहे. पण असं फार कमी वेळा होतं. एक तर दोन म्हणजे ब्लॉक असतं किंवा ओपन असतं. अँटी क्लॉकवाईज तर म्हणजे फार आता त्यांनी जर सांगितलं काय करणी क्रिया असं काय की झालं असेल तर ते अँटी क्लॉकवाईज फिरतं. त्यामुळे आम्ही ते स्वभावाचा आवरा जो आहे तो आमच्या ह्यानी डावझरनी बघतो. तुमच्या डोक्यापासून तुमच्या पायापर्यंत कुठला तुमचा ऑरा नॉर्मल आहे, कुठला डाऊटफुल आहे, त्याच्यामध्ये ते आम्हाला कळतं. काही काही ऑरा काही काही ऑरामध्ये खड्डे पडलेले असतात असे, म्हणजे आता डावझर जो आहे तो आतल्या बाजूला जातो आणि जर फुगवटा आला असेल तर बाहेरच्या बाजूला जातो. पण नॉर्मल ऑरा जो आहे तो अंडाकृती ऑरा असतो. या पद्धतीने आम्ही चेक करतो आणि त्याच्यासाठी ऊर्जा संतुलन करतो. ऊर्जा संतुलन म्हणजे ही क्रिया जी आहे ती आम्हाला बाबाजींनी शिकवलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही ती ऊर्जा देतो आणि त्याच्यावरती हे काम केलं जातं.
काही मंत्रांचा वापर करता का तुम्ही त्यावेळी?
हो, करतो, मंत्राचा वापर करतो.
जे
ते प्रत्येक पर्टिक्युलर मंत्र असतात त्याच्या त्याप्रमाणे त्या ह्याच्यावरती ते ऊर्जावान करतो आम्ही चेक करतो.
हा विषय आयुर्वेदामध्ये आभा मंडळ या शब्दाने सुद्धा काही पुस्तकात मांडलेला आहे आणि आज याला बायोफील्ड सायन्स म्हणून इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. याच्यावर जगभर प्रचंड संशोधन सुरू आहे.
कदाचित आपल्याकडे आयुर्वेदामध्ये तेवढा संशोधन होत नाही, पण विदेशातल्या संशोधनामुळे संशोधनामुळे नोबल प्राईजची सुद्धा शक्यता आहे. हा विषय अत्यंत आध्यात्मिक आहे, पण हा विषय आरोग्याचा पण आहे. आणि आज ह्या केंद्रातर्फे दोन दिवसाचा कार्यशाळा घेतली जाते, जाणा आपल्या सूक्ष्म देहाला. कारण ज्याला आत्मबोध, आत्मशोध करून घ्यायचा आहे त्याला या भौतिक शरीरापेक्षा सूक्ष्म शरीराचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आणि ह्या दोन दिवसाच्या कार्यशाळेमधून पहिल्या दिवशी सूक्ष्म शरीराची ओळख करून दिली जाते. ह्या कार्यशाळेतून कार्यशाळेमधून दोन दिवसाची दोन दिवसाची ही कार्यशाळा, यामधून सूक्ष्म देहाची पहिल्या दिवशी ओळख करून दिली जाते आणि दुसऱ्या दिवशी त्या सगळ्या पार्टिसिपंटचा स्कॅन घेतला जातो आणि तुम्हाला त्याचे पुरावे दिले जातात की तुमचा स्थूल शरीर ज्या व्याधी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या तुम्हाला त्याच वेळेस सूक्ष्म शरीरामध्ये बघता येतात. त्याचे स्थान, त्याचं जागा ही तुम्हाला आश्चर्यचकित करते, कारण जिथे तुम्हाला त्रास असतो तिथेच तुम्हाला या स्कॅनमध्ये अलर्ट मिळा मिळत असतं. याशिवाय या स्कॅनमधून तुमचे भूतकाळातले व्याधी, इश्यूज, हेल्थ इश्यू ज्याला आपण म्हणतो, आरोग्याच्या समस्या, त्याचप्रमाणे भविष्य काळात तुमच्या शरीरात रोग कुठे येणार आहे हे सुद्धा सांगता येतं. यामध्ये तुम्हाला एक तीन ते सहा महिन्याचा कालावधी असतो. त्या काळात जर तुम्ही ऊर्जा उपचार करून ती ती समस्या, ती दूषित ऊर्जा जर तुम्ही सूक्ष्म शरीरातून बाहेर काढू शकलात तर तुमच्या भौतिक शरीरावर व्याधी येणार नाही याची खात्री दिली जाते.
पण हा उपचार कसा, तुम्ही काय औषधोपचार करता का काही कोणती मेथड, पद्धत वापरली जाते?
अगदी खरं आहे, ह्या ऊर्जा शरीराला ऊर्जा उपचारच खूप लवकर बरे करतात. त्याच्यामुळे रेकी, प्राणिक हिलिंग, टेन्स, नॅचरोपॅथी, नंतर ॲक्युपंक्चर, ॲक्यु प्रेशर थेरपी, पुष्पौषधी ह्या सगळ्या पथींचा वापर केला जातो. पुष्कळ वेळा आयुर्वेद, होमिओपॅथी यांचे पण औषधोपचार वापरले जातात आणि तुमचे चक्र तुमचे चक्र संतुलित केले जातात, तुमच्या नाड्यातले अडथळे प्रवाहित केले जातात.
आणि पुन्हा याच्यामध्ये किती आपल्याला यश मिळालं आहे हे बघण्यासाठी पुन्हा तुमचा स्कॅन करता येतो. तर याच्यामध्ये ज्याला आत्मज्ञान, आत्मशोध करायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा हा अतिशय उपयुक्त कार्यशाळा आहे. आणि याच्यामध्ये जर स्वतःला स्कॅनिंग शिकायचं असेल, त्याचं इंटरप्रिटेशन शिकायचं असेल तर आमच्याकडे दोन महिन्याचा ॲडव्हान्स कोर्स सुद्धा आहे. या कोर्स केलेल्या काही विद्यार्थ्यांपैकी तिघांनी हा विषय त्यांच्या पी एच डीसाठी निवडलेला आहे आणि आज याच्यावर प्रचंड पेपर्स सादर होणार आहेत आणि ह्याचं पुढे कुतूहल वाढणार आहे आणि एक ऊर्जा उपचार किंवा प्राचीन वैदिक शरीरशास्त्र याला खूप प्रोत्साहन मिळणार आहे. आज आपण छोट्या मोठ्या उपचारांसाठी डॉक्टरांकडे जातो, पण आयुर्वेद असं म्हणतं की हे जे तुमचे लक्षण आहेत हे तुमच्याच सूक्ष्म शरीराने दिलेली एक वॉर्निंग आहे, चेतावणी आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्याला संतुलित करा. तुमचे औषधाशिवाय व्याधी नष्ट होऊ शकतात. तर ह्या सगळ्या विषयाला आपण तयार राहिलं पाहिजे आणि याची जबाबदारी Institute of Biofield Evaluation and Research Centre Thane ही संस्था घेते आहे. धन्यवाद.
पण आता मला एक याच्यामध्ये प्रश्न आहे की संतुलित चक्र असणारा काही ऑरा म्हणजे त्याचे फोटोग्राफी आणि असंतुलित चक्र असणाऱ्याची फोटोग्राफी यातला फरक तुम्ही दाखवू शकाल का प्रेक्षकांना?
हो हो ना, आपल्याला या फोटोग्राफीच्या माध्यमातून आपल्या डोळ्यांना जे दिसत नाही त्याच्यासाठी आपण हे सॉफ्टवेअर वापरतो आणि ही जी संतुलित चक्र आहेत ती आपण काही विशिष्ट रंगांनी दाखवतो. उदाहरणार्थ हिरवा, पिवळा, ही जेव्हा आपण रंग त्या चक्रांवर बघतो आपण सांगू शकतो की ही चक्र संतुलित आहेत. पण आपण काही नकारात्मक दूषित ऊर्जा जर दाखवायची असेल तर आपण थोडेसे गडद रंग वापरतो, ज्याच्यामध्ये आपल्याला करडा असणार आहे, लाल असणार आहे. हे रंग जेव्हा त्या चक्रावर असतात तेव्हा आपण खात्रीने सांगू शकतो की ही चक्र दूषित आहेत. ही ज्याला आपण अंडर ॲक्टिव्ह किंवा ओव्हर ॲक्टिव्ह म्हणतो, ह्यांच्यावर आपल्याला ऊर्जा उपचार घ्यायला पाहिजे.
आणि ही संतुलित केली तर तुम्हाला तिथे असलेले गडद रंग जाऊन तुम्हाला फिकट रंगामध्ये ते बघता येतं, सकारात्मक रंगामध्ये ते बघता येतं.
पण मग हे सॉफ्टवेअर कोणी आपण भारतीय सॉफ्टवेअर्स आहेत का तुम्ही परदेशी हे केलेले आहे?
नाही, मुळात हे सॉफ्टवेअर परदेशातूनच आलेलं आहे, कारण तिथे जास्त संशोधक आहेत, त्यांच्याकडे एक एक आयुष्य ते एका प्रोजेक्टमध्ये देऊ शकतात, तिथे तसा इन्फ्रास्ट्रक्चर आहे. त्यामुळे सॉफ्टवेअरचा निर्माता यू के मी म्हणेन, यू के म्हणजे युनायटेड किंगडम, लंडन, आणि त्या सॉफ्टवेअरचा उपयोग करून ते एक रिसर्च टूल म्हणून आपण ते वापरलं. पण आपल्याकडचा चक्र, नाड्या आणि पंचकोशचा जो अभ्यास आहे तो इतर देशामध्ये, विदेशात नाही आहे. त्यामुळे आज त्यांना तेवढं विश्लेषण करता येत नाही जेवढं आज आपण करू शकतो. याच्यामध्ये काही गुरुशक्तींचं सहाय्य असतंच आणि म्हणून आज आपण इतक्या अचूक फोटोग्राफीमध्ये त्याचं निर्मिती केलेली आहे.
अच्छा, तर एकंदर ही सगळी नवीन माहिती आपल्याला असेल. हा पहिलाच आपला प्रसंग असेल की ऑरा संबंधी शास्त्रीय काही माहिती आहे की जी शास्त्राचे कस लावून, निकष लावून आपण व्हेरीफाय करू शकतो. तर ही नवीन माहिती यांनी जी काही सांगितली त्याबद्दल मी देवांचा अतिशय आभारी आहे. त्यांचं नावच देव आहे. तेव्हा आपण यातलं अजून काही पुढे ते जाऊ जातील, त्यांचे अनेक सहाय्यक त्यांना मिळतील आणि भारतीय शास्त्र पुन्हा नवीन एक व्यवस्थित तयार होईल, जे आहे मुळात आहे पण आज आपण ते विसरलेलो आहे. तर हे विसरलेलं सायन्स त्यांना पुढे आणण्याची जबाबदारी आज ते घेत आहेत आपल्या खांद्यावर. त्यांना मी शुभेच्छा इच्छितो आणि या ठिकाणी आम्ही थांबतो. नमस्कार.